मित्रांनो, शुभ सकाळ. सकाळचे 8 वाजलेत आणि आपण वेंगुर्ले बंदरावर आहोत. चांगलं वातावरण आहे इकडचं. lure fishing करायची आपल्याला. मित्रांनो, मासा लागला आहे आपल्याला आणि हा बांगडा आहे. <laughs> जिगवर बांगडो, कोकिरा काय बांगडा? कोकिरा.
आम्हाला काय माहिती नाही, आम्ही नवीनच आहे.
तुम्ही नवीन आहात. कोकीर आहे, कोकीर. हा लागतं मासे, पाणी भरता ना. मित्रांनो, अजून एक मासा लागला आहे आपल्याला आणि बघायचं आहे कुठला मासा आहे तो. छाईचं खोयचं. <laughs> रिलीज करूया. मित्रांनो, अजून एक मासा लागला आहे, पण हा लहान आहे आणि लूरवर लागला आहे आपल्याला. काय आहे? <laughs> हा पण केंटच आहे. आईला शट. हा बघा काय फुगला तो. <laughs> मित्रांनो, त्या लूरवर कोणतरी हलका बाईट देतोय. सिंकिंग लूर आहे आणि मला वाटतं हा स्क्वीड असणार. तो त्याला लागत नाही आहे, पण तो दोन वेळा बाईट दिला त्याने. या इच्छा गावात हे काय आहे? ही कोणाची अंडी आहेत मित्रांनो? ही अंडी आहेत, तुम्ही बघाल तर. मासा मित्रांनो नाही आहे, असला असता तर एवढ्यात बाईट दिला असता. बारक्या कोकीर आहेत, पण त्यासुद्धा अधूनमधून येत आहेत. पाणी पण एकदम शार्प आहे. मला वाटतं आपण खाडीच्या दिशेने जाऊया आता, कारण आपल्याकडे वेळ कमी आहे.
हो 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 हो, लाईनवर कोणतरी आहे. बाईट मित्रांनो दिला, पण लहान बाईट आहे. मासा लागलाय आपल्याला. च्या इच्छा गावात त्याच्या हे सगळीकडे छळायला आलेत आपल्याला. केंट मासा आहे हा. सोडूया, जीवनदान देऊया याला. मित्रांनो इथून खरोखर रिस्की रिस्की आहे, इथून रिस्की. बंदरावर पण केंटच लागत होते, इकडे पण केंट सगळीकडे पसरलेले दिसत आहेत. मित्रांनो परत मासा लागला आपल्याला आणि हा पण तोच आहे. च्या आईला मला वाटतं इथून निघूया. <laughs> हे इथे पफर फिश हा दुसरा आहे. What nonsense. शेवटचं एक कास्ट करूया आणि बंदराच्या दिशेने आपण जाऊया. आपलं तारणहार आहे वेंगुर्ले बंदर. पाणी उतरायला सुरुवात झाली आहे.
ही मोचेमाडची खाडी आहे आणि आपण मित्रांनो चुकीच्या वेळेला आलो आहे गावी, पण काय करणार, आपल्या रजा तशा होत्या. असं अजून पण वेळ गेलेली नाही आहे. वेंगुर्ल्या बंदरावर काहीतरी लागेल. मित्रांनो इथून निघूया. हे बघा काय ते, एका वेळेला दोन दोन पफर फिश लागलेत. <laughs> काय करायचं, क्या करने का. एक निघाला, एक निघाला. मित्रांनो निघूया इथून, कारण हे पफर फिश खूप आहे तिकडे. हा मला काय चौथा का पाचवा लागलाय. मित्रांनो आजच्या दिवसाची पहिली कास्ट आहे, बघूया.
मासा मित्रांनो लागलाय. काय आहे? केंट आहे. बहीण जवळ हे एका लाग लागले मित्रांनो, हे काय खरं नाही. <laughs> पहिलंच काटलं, सुरुवात आपली केंटने झाली आहे. काही खरं नाही, आपल्याला केंट नको आहे. शट, काल पण 4 लागले होते. ह्याला सोडूया नको. हे घाणेरडे मासे आहेत. काय हैराण करून टाकलाय याने. मित्रांनो आपल्याला मासा लागलाय.
या रफ समुद्रामध्ये आपण मासा पकडण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. फक्त कुठला मासा आहे हा बघायचा आहे. चायला <laughs> काय करायचं, काय करायचं? बंदरावर पण केंट, इकडे पण केंट. शट, मी खुश झालो होतो. मला वाटलं, अपेक्षा नव्हती इथे केंट लागेल.